नाशिक महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक सव्वीस मधील दत्तनगर भागांमध्ये नागरिकांना गेल्या दोन महिन्यांपासून गढूळ पाणी पुरवठा होत असून त्यामुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. वारंवार तक्रारी करूनही पाणी पुरवठा विभागाने त्यांची दखल न घेतल्याने स्थानिक रहिवासी शरद दातीर यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. या गढूळ पाणी पुरवठ्यामुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. गॅस्ट्रो तसेच अन्य पोटाच्या विकारांनी नागरिक हैराण होऊ लागले आहे. खाजगी दवाखान्यात उपचाराला घेणाऱ्या दहा पैकी आठ रुग्ण पोट विकाराचे आहेत. पाण्यातील माती जाऊन नागरिकांचे फिल्टरही खराब होत आहे. गेल्या काही महिन्यांपासून सुरू असलेल्या गढूळ पाण्याबाबत स्थानिक रहिवाशांनी सामाजिक कार्यकर्ते शरद दातीर यांच्याकडे तक्रारी केल्या होत्या. त्याच अनुषंगाने दातीर यांनी अनेक वेळा अधिकाऱ्यांना सांगूनही अधिकारी त्यांच्याकडे दुर्लक्ष करीत आहेत. त्यामुळे लवकरात लवकर आमच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सोडवला गेला नाही तर मोठं जन आंदोलन पुकारलं जाईल, असं यावेळी शरद दातीरसह स्थानिक रहिवाशींनी मत व्यक्त केलं आहे.
नमस्कार, माझं नाव कल्पना मडवे, मी महाराष्ट्र महासचिव, महिला महासचिव आहे. तर आमचा हा जो एवढा परिसर वाढ आहे दत्तनगर, तिथे आज दोन महिन्यापासून पाण्याची इतकी समस्या वाढलेली आहे. पूर्णतः पूर्ण दूषित पाणी येतंय नळामधून. एकतर पाण्याचं प्रेशर कमी येतंय, दुसरी गोष्ट म्हणजे घाणेरडं पाणी येते, पूर्णपणे गटरीचं पाणी येतंय, रोगराई पसरलेली आहे, प्रत्येकांना जुलाब उलट्या होत आहेत, प्रत्येक घरामध्ये एक एक व्यक्ती आजारी पडलेला आहे. तर आता हे नगरपालिकेकडे ऍप्लिकेशन केले, भरपूर त्यांना फोन केले, ती लोक काही आमच्याकडे लक्ष देत नाहीये. एवढा मोठा खड्डा करून ठेवलेला आहे, आजूबाजूला लहान लेकरं खेळतात कोणाचे, जर त्याच्यात कोणी इनकेस पडलं काय झालं तर याची जिम्मेदार नगरपालिका घेणार आहे का? आणि एक एक घरातलं एक एक व्यक्ती आजारी पडतोय, याची जिम्मेदारी नगरपालिका घेणार आहे का? उद्या आजार वाढला काय झालं, पूर्ण रोगराई पसरलेली, प्रत्येक जण घरातला आजारी पड-, पडत आहे, तरी सुद्धा नगरपालिका लक्ष देत नाही आहे. त्याच्यामुळे आम्ही सगळ्या महिलांनी मिळून हा निर्णय घेतलेला आहे. आमच्यावर जर आता या निर्णयावर आमच्यावर काही यांनी लक्ष नाही दिलं तर आम्ही मोठा मोर्चा काढणार, मग पुढे काय करायचं ते आम्ही बघू सगळ्या महिला मिळून. बस सगळ्या महिला मिळून मग आम्ही ब-, पुढे आम्ही काय करायचं ते आम्ही आमच्या पद्धतीने करू. मग
आणि आले तरी वार दत्तनगर परिसरातून आले. आमच्या इथं पाणी दूषित झालं, पाणी पुरत नाही, खड्डे पण रस्ते नाहीये, अं, गाड्या घोड्या जायला जागा नाहीये, घंटागाडी पण येत नाहीये. शरद भाऊनी त्या दिवशी आश्वासन दिलं पण ते पूर्ण केलं, पण आता इथून पुढे आम्हाला पाणी पाहिजे, पाणी पुरत नाही, येतं ते पण खूप कमी येतंय, दोन चारच हांडे भरतं, आम्ही काय करायचं? आमचे बारीक बारीक लेकरं आहे, गटारी आहे, गटारीचं पाणी आलं तेवढं.
Lokshastra News साठी बंटी आडाव, सातपूर.